महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय सामाजिक न्याय सांस्कृतिक कार्य विशेष सहाय्य वगैरे एक मार्च दोन हजार पाचला अनुसूचित जाती आयोग गठीत केला होता आहे. आता महाराष्ट्र राज्य अनुसूचित जातीच्या हिताचे संरक्षण व रक्षण करण्यासाठी, त्यांचे कल्याण व विकास करण्यासाठी सुधारणात्मक उपाययोजनेची शिफारस करण्याच्या दृष्टीने कायदा करून अनुसूचित जमातीसाठी एक स्वतंत्र आयोग गठीत करणे शासनास आवश्यक वाटते, म्हणून हे विधेयक सरकारने या ठिकाणी आणलेलं आहे.
तुम्ही भाषणात बोला. विधेयकावरती बोलतानाच.
माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी आपल्या सुरुवातीच्या भाषणामध्ये उद्देश व कारणं सांगत असताना सभापती महोदय त्यांनी सांगितलं की या आधीसुद्धा आदिवासींच्या हक्काचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून काही व्यवस्था, म्हणजे जसं विधानमंडळाची समिती असेल, अल्पसंख्याक समाजाच्या संदर्भामधले वेगळं असेल, मागासवर्गीय समाजाच्या संदर्भातल्या समित्या असतील किंवा आदिवासी विकास समिती असतील की या समितींच्या माध्यमातून यांच्या हक्काचं संरक्षण व्हावं. पण सभापती महोदय, महाराष्ट्र राज्याला आज जवळपास एकोणीसशे साठपासून तर आजपर्यंत पंच्याहत्तरावा म्हणजे जवळ चाळीस आणि पंचवीस पासष्ट या ठिकाणी वर्ष होत आहे. पण पासष्ट वर्षामध्ये या आदिवासींना मिळालं काय किंवा मागासवर्गीयांना मिळालं काय? जे मागासवर्गीय बांधव आहे त्यांना किती प्रमाणामध्ये लाभ झाला? काही व्यक्ती पुढे गेले असतील, काही समाजामधले काही घटक पुढे गेले असतील, पण बाकीचे घटक आहेत त्याच ठिकाणी आहे. मग अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास विभागाच्या संदर्भामध्ये आज सांगू इच्छितो की राज्यभरामधले जेवढे काही आदिवासी विकास विभाग आहेत, आदिवासींचे विभाग आहे, मग नंदुरबार असेल, धुळे असेल, आमचं मेळघाट असेल, पालघर असेल, ठाणे जिल्ह्यातलं असेल, गडचिरोली असेल, का तीस विभाग आहे. एकंदर तीस विभाग या ठिकाणी अशा स्वरूपाचे आहे. या तीस विभागांसाठी सरकारने स्वतंत्र अशा स्वरूपाचं बजेट त्या ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतलेला होता आणि आताही तो निर्णय कायम आहे, नाही असं नाही आहे. पण आदिवासी आणि मागासवर्गीय या मागासवर्गीयांची लोकसंख्या तेरा टक्के गृहीत धरली, ती बारा टक्के अकरा टक्के आज असू शकेल, पण सरकारच्या माध्यमातून तेरा टक्के आपण धरतो. आदिवासींच्या माध्यमातून आठ ते नऊ टक्के आदिवासींची लोकसंख्या आहे असं या राज्यामध्ये अधिकृत आकडेवारी सरकारनं वारंवार घोषित केलेली आहे. आणि राज्यघटनेच्या तरतुदीनुसार अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मागासवर्गीयांना लोकसंख्येच्या आधारावर अर्थसंकल्पीय तरतूद दिली पाहिजे आणि आदिवासींनाही तशीच तरतूद झाली पाहिजे. म्हणजे मागासवर्गीयांना तेरा टक्के कमीत कमी तेरा टक्केपर्यंत त्या ठिकाणी बजेटमध्ये प्रोव्हिजन असावी आणि आठ ते नऊ टक्के बजेटमध्ये प्रोव्हिजन आदिवासींची असावी, अशी एक साधारणतः वित्तीय शिस्तीच्या माध्यमातून चाललेला आतापर्यंतचं कार्यवाही आहे. पण मुळामध्ये असं आहे की एवढा पैसा दिला गेला की नाही गेला या वादात मी जात नाही. आजही अशी स्थिती आहे की पैसे दिले जातात आदिवासींसाठी आणि मागासवर्गीयांसाठी, परंतु हा पैसा वेगळ्या खात्याकडे वर्ग केला जातो. मग ह्यांना न्याय मिळेल का नाही मिळणार?
आज तुमच्याकडे मला सांगावं मंत्री महोदयांनी मंत्री महोदयांनी की या ठिकाणी यावर्षी आदिवासी विकास आणि सा समाज कल्याण विभागाचा पैसा हा अन्यत्र वळवण्यात आला काही नाही आला. अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये दाखवण्यात आलं की आम्ही या ठिकाणी लोकसंख्येच्या आधारावर अकरा टक्के यावर्षी अकरा टक्के मागासवर्गीयांसाठी पैसा दिला, आदिवासींसाठी आठ टक्के पैसा दिला, परंतु प्रत्यक्षात अशी परिस्थिती निर्माण केली गेली अध्यक्ष महोदय की हा न जो अकरा टक्के दहा टक्के आदिवासी मागासवर्गीयांसाठी पैसा दिला, हा प्रत्यक्ष पैसा जो पूर्वी मिळत होता, ज्या धर्तीवर मिळत होता, जे स्वतंत्र बजेट करून मिळत होतं, जे मागासवर्गीयांना स्वतंत्र बजेट होतं, जे आदिवासींना स्वतंत्र बजेट होतं, त्या स्वतंत्र बजेटनं आता जनरल बजेटमध्ये हा पैसा टाकला आणि जनरल बजेटमध्ये पैसा टाकून आदिवासी विकास विभागाचा पैसा अप्रत्यक्षपणे कमी केला. अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास विभागाला स्वतंत्र रस्ते करण्याची स्वतंत्र बजेट प्रोव्हिजनमध्ये त्यांना अधिकार होते. आदिवासींसाठी योजना वेगवेगळ्या करण्याचा अधिकार त्यांना होता. समाज कल्याण विभागाला S C S T special component plan वगैरे त्यांच्यासाठी केलेला होता. आदिवासींचे जे ट्रायबल प्लॅन होता, सबल सब ट्रायबल प्लॅनसाठी आपल्याला त्यासाठी पैसा उपलब्ध करून दिला जात होता. पण अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना या वर्षी असं काय झालं की तुमचा पैसा अन्यत्र वळवला गेला? मग आदिवासींच्या संरक्षणासाठी आयोगाची निर्मिती करणं वगैरे ठीक आहे, परंतु त्यासाठी या ठिकाणी आ आयोगाची ही व्यवस्था आहे का की आमचं बजेट का कमी केलं ह्या आयोगाकडे आम्हाला तक्रार करता येईल का? आम्हाला या पैशाच्या संदर्भातलं उत्तर कोणाकडून मिळेल का? मग आदिवासींच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, जे बजेटचं स्वायत्तता आणि स्वतंत्रता त्या विभागाला होती ती अप्रत्यक्षरित्या या बजेटमध्ये काढून देण्यात आली. आणि आता सांगण्यात येत आहे की लाडकी बहीण योजना, मग लाडकी बहीण योजनेसाठी पैसा देत असताना तो लाडकी बहीण योजना तुम्ही स्वतंत्र पैसा द्या ना, तो या आदिवासी विकास आणि समाज कल्याण विभागातला काढला आणि लाडक्या बहीणला दिला. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना ते म्हणते की लाडकी बहीण ही आदिवासी पण आहे, ती मागासवर्गीय पण आहे, म्हणून तिला दिला पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी त्या कारणासाठी ला उद्या आदिवासींच्या लोकसंख्येच्या आधारावर तो पैसा इकडून तिकडे वळवण्यात आला. मग अध्यक्ष महोदय, पूर्वी असं होत नव्हतं. पूर्वी होतं तुम्हाला एखादी योजना सरकारने आणली तर त्या योजनेसाठी स्वतंत्र असं बजेट सरकारच्या माध्यमातून दिलं जात होतं. हा पैसा काढून तुला देतो असं नाही आहे. अध्यक्ष महोदय, पूर्वी आदिवासींच्या विभागात मागासवर्गीयांसाठी स्पेशल कंपोनंट प्लॅन, ट्रायबल प्लॅनमध्ये स्वतंत्र बजेट आणि स्वतंत्र रस्ते, स्वतंत्र त्यांचे प्लॅन, स्वतंत्र योजना तयार करण्याचा अधिकार दोन्ही विभागांना होता. पण अध्यक्ष होता त्या दोन्ही विभागांचे अधिकार गेले.
त्यांना आता ते म्हणतात की रस्त्यावरून सारच जातात, आदिवासी पण रस्त्यावरून जातो, मग सर्वसामान्य माणूस रस्त्यावरून जातो, मग आदिवासींसाठी वेगळा प्लॅन असण्याची काय गरज आहे, मग आदिवासींसाठी वेगळे रस्ते असण्याची काय आवश्यकता आहे. मग अशा रीतीनं अध्यक्ष महोदय एक प्रकारे आदिवासी आणि मागासवर्गीयांचं बजेट संकुचित करत असताना या मंत्र्यांच्याही अधिकारावर मर्यादा आणण्याचा प्रत्यक्षरित्या प्रयत्न होतो आहे. मग हे सारं असताना आज मी आपल्याला सांगणार की आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून प्रत्यक्ष काय मिळालं, या पासष्ट सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आदिवासींना काय मिळालं, तर आम्ही अनेक योजना आणल्या, पण त्या योजना सगळ्या जर अंमलबजावणी झाली नाही, योजनांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. प्रत्यक्ष ज्या व्यक्तीसाठी ही योजना आणली त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्याच नाही, अशी या पासष्ट वर्षामधली स्थिती आहे. स्वातंत्र्यानंतरची महाराष्ट्राच्या निर्मितीनंतरची स्थिती आहे. काय झालं आदिवासी, किती आदिवासीमध्ये तुम्ही पुढे गेलेत, किती आदिवासी तांडे वस्त्या रस्त्यानं जोडल्या गेल्या, किती आदिवासी आणि मागासवर्गीय वस्त्या विजेच्या संदर्भामध्ये तुमच्याकडनं जोडल्या गेल्या, किती आदिवासींना तुम्ही घरं बांधून दिले जे आज त्या घरामध्ये राहत आहेत, किती आदिवासींच्या संदर्भामध्ये दवाखाने त्या ठिकाणी निर्माण केले, त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये डॉक्टरांच्या व्यवस्था किती ठिकाणी करण्यात आल्या, किती आदिवासींसाठी किंवा मागासवर्गीयांसाठी या वेगळ्या व्यवस्था करण्याचा जो प्रयत्न केला गेला तो झाला आहे का? आज माझ्यासमोर माझ्यासमोर आमचे नंदुरबार धुळे जिल्ह्याचे उदाहरण आहेत अध्यक्ष, म्हणजे मी स्वतः पाहतो या जिल्ह्यांमध्ये अनेक वेळा अनेक वेळा म्हणजे बऱ्याच वेळा गेलेला आहे, प्रवास केला आहे, वाड्या तांड्यापर्यंत गेलेलो आहे या जिल्ह्यामध्ये. अध्यक्ष महोदय, गेले चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मी पायी पायपीट या वाड्यांमध्ये केलेली आहे आदिवासींच्या ह्याच्यामध्ये. पूर्वीच्या कालखंडामधले चाळीस वर्षापूर्वी जी मी स्थिती पाहिली ती आजही तशीच आहे. अजूनही अनेक वाड्या तांड्यांना रस्त्यांमधून न्याय कसा देणार आहे त्यांना? अजूनही वाड्या तांड्यांना रस्त्याने अध्यक्ष महोदय आज हे प्रसूती करण्यासाठी या ठिकाणी बांबुलन्सची व्यवस्था करावी लागते. बांबुलन्स आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ॲम्ब्युलन्सच्या ऐवजी बांबुलन्सचा वापर केला जातो. बांबुलन्स म्हणजे काय, एका बांबूला उंबळी बांधायची आणि त्याच्यामध्ये पेशंटला घेऊन तकत केलं कित्येक किलोमीटरपर्यंत त्या प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत जायचं, त्याला म्हणतात बांबुलन्स. आणि मग अध्यक्षमध्ये आजही या ठिकाणी जर अशा बांबुलन्सच्या व्यवस्था होत असेल, आजही या ठिकाणी रस्त्यामध्ये आमच्या चोपडा तालुक्यामध्ये बोरमळी गावाला अजूनही ते प्र आदिवासी महिला ज्यावेळेस प्रसूतीसाठी आली तर तिला प्रसूती करत असताना तिला कोणतीही व्यवस्था मिळाली, तिला ॲम्ब्युलन्स मिळाली नाही, तिला डॉक्टरची वैद्यकीय व्यवस्था मिळाली नाही. रस्त्यामध्ये तिची प्रसूती भर चौकामध्ये सर्व माणसांसमवेत आत्ता त्याची प्रसूती झाली, त्याला महिना झाला नाही. मग आदिवासींचे हे लाज लज्जा तुम्ही बाहेर काढता तशा रीतीने.
की रस्त्यामध्ये तिची प्रसूती झाली, शेवटी त्या रस्त्यामध्ये तो एका महिलेने त्या ठिकाणी तिच्याजवळ पातळ होतं, ते पातळ असं गुंडाळलं, चार लोक आले, दुसरी महिला होती, त्या महिलेने तिला मदत केली, तिथं गरम पाणी नव्हतं, गरम पाण्यापाशी धावपळ केली. काय हाल आहे! हे राज्य आहे तुमचं, पुरोगामी राज्य आहे. अरे ज्या मागासवर्गीयांच्या आदिवासीच्या नावावर आणि त्यांच्या मतांवर तुम्ही राज्य केलं, त्या याच्यावर जर अशी परिस्थिती येत असेल महिलांच्या प्रसूतीची, तर काय होत असेल? नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासींच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय अनेक योजना केल्या आणि या ठिकाणी मी सांगितलं की भर भर पावसात ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णालयापर्यंत वीस किलोमीटरचा प्रवास. आमच्या या ठिकाणी केलापाणी, शहादा तालुक्यातलं गाव आहे शा केलापाणी, त्या शहादा तालुक्यातल्या गावामध्ये केलापाणीला भर पावसात ॲम्ब्युलन्सद्वारे वीस किलोमीटरपर्यंत प्रवास करून त्या ठिकाणी केलापाणी ग्रामस्थांच्या मरणाच्या यातना थांबेनात विकास किरणांची प्रतिका पुण्यनगरीतले हे लेख तुम्ही जरा वाचत जा. मी तुमच्याकडे हे देईल आणि तुमच्याकडे येत असेल सगळ्या, जर अशा स्वरूपात वीस वीस किलोमीटर पायी चालावं लागतं. आजही भर पावसाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी नाल्यांवर त्यांना जावं लागतं. कुठे गेलं तुमच्या योजना? त्या ठिकाणी केंद्र सरकारची योजना आहे, ते तुमच्या योजना पाण्यासाठी त्याला आजपर्यंत त्या आदिवासीच्या वाड्यातांड्यात योजना काय नाही पोहोचला? का मागासवर्गीय बांधवांच्या योजना पोहोचला नाही त्या ठिकाणी? मग या ठिकाणी अध्यक्ष महोदय योजना करत असताना त्या योजनांमधला भ्रष्टाचार कसा तो याचं उदाहरण दिव्य मराठीने एक आमच्या नंदुरबार आवृत्तीने एक हे चालवलं मागच्या महिन्यामध्ये, काय म्हणतात त्याला ते, दररोज आदिवासींच्या दावणीला नंदुरबार जिल्ह्यात एकवीस गावांमधलं इन्व्हेस्टिगेशन त्या दिव्य मराठीने या ठिकाणी केलं. आदिवासींच्या दावणीला बांधल्या अठ्ठ्याहत्तर कोटीच्या आजारी कमी दूध देणाऱ्या गायी, अठ्ठ्याहत्तर कोटी. आदिवासी प्रकल्प शबरी महामंडळाकडून दहा हजार चारशे तीस गायींचं वाटप झालं. प्रत्यक्ष गाय तीस हजाराची, पण त्यात अनेक गायी भाकड निघाल्या, अनेक गायी आजारी निघाल्या आणि त्या घरी आणता गुजरातमधून बाजार दिला होता, त्या गुजरातमधून बाजारातून त्यांनी त्या घरी आणल्या. घरी आणल्यानंतर त्यातल्या कित्येक मरण पावल्या. मरण पावल्यानंतर विमा कंपनीकडे गेले, विमा कंपनीने त्यांना पैसे द्यायला नकार दिला, म्हणजे तुमच्याकडे चार दिवसातच मरण पावली गाय, आम्ही तुम्हाला विमा देणार नाही. बाकीच्यासाठी गाईचे मेलेल्या गायींचे कान कापून विमा कंपनीकडे क्लेम करायला लागले. काय दुर्दशा आहे तुमची, काय चाललंय या राज्यामध्ये? भाकड गाई देता तुम्ही, एका गाईला दहा लिटर दूध देऊ असं सांगत असलं तिला दोन लिटर दूध सुद्धा आज मिळत नाही. आज जाऊन पहा, मी मंत्री महोदयांना सांगणार आहे की आजही या जा या ठिकाणी यांची खात्री करा खरं आहे की नाही. नाही तर ऐकताय, त्यांनीच मला सांगितलं की तुम्ही मांडा. ते म्हणाले मी सरकारी पक्षात आहे, मग मांडू शकणार नाही, तुम्ही तरी मांडा.
आजारी रुग्णवाहिका आणि रुग्णांच्या जीवाशी होतोय खेळ. अकरा वर्षात केलेला पाच लाख किलोमीटरहून अधिक अधिकचा प्रवास, कधी ब्रेक निकामी तर कधी इंजनमध्ये बिघाड. सभापती महोदय, ह्या अशा स्वरूपाच्या जर व्यवस्था असतील की तासभर उलटू नये, रुग्णवाहिका आली नाही, भर पावसात ॲम्ब्युलन्सद्वारे पाणी. आमच्या ह्या पालघर जिल्ह्यामधल्या बातम्या आहे, वा महिले आपल्या उपचाराअभावी विद्यार्थिनीचा मृत्यू, वाडा तालुक्यातला धक्कादायक प्रकार, तिला उपचार मिळाला नाही वेळेवर, सोनाळे गावातली ती महिला मुलगी त्या ठिकाणी मरण पावली. आदिवासी मुलं म्हणतात शाळेसाठी बस मिळेल का? शहापूर तालुक्यामधल्या आदिवासींच्या त्या वाड्या तांड्यापर्यंत जे मालपाणी खेलपाणी कोणते गावं आहेत त्या गावापर्यंत अध्यक्ष महोदय अवकाळी को काठोरे पांढऱ्याची वडी जळक्याची वडी या भागात घनसाई जाण्यासाठी शाळेला बस होती, ती बस पावसाळ्यामध्ये त्यांनी बंद केली. आता आदिवासी मुलं त्या ठिकाणी आठ ते दहा किलोमीटरवर पायी यायचे आणि त्याच्या शाळेमध्ये जर बस का बंद केली, काय कारण आहे? त्यांना बसची व्यवस्था नाही, त्यांना शिक्षणाची व्यवस्था नाही. अध्यक्ष महोदय, पालघरमधले आरोग्य यंत्रणा जिवंत आहे का? लोकमत तेवीस सहा पंच्याऐंशी. आदिवासी विभागाचा निधी अन्यत्र वळवला, अन्य खात्यांमध्ये वळवला. लोकसत्ता, रुग्णवाहिका उपचाराऐवजी अर्भकाचा गर्भाचा मृत्यू. अरे या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांग, या ठिकाणी इतक्या व्यवस्था या आदिवासींच्या संदर्भातल्या जर दुराव्यवस्था असतील तर मला वाटतं की ह्या सरकारला अशा स्वरूपाचे आयोग स्थापून फार काही निघेल त्याच्यातलं असं मला वाटत नाही. आयोगाची निर्मिती करा, त्याच्यासाठी एखादा अध्यक्ष नेमा, त्यासाठी चार सदस्य नेमा, आपल्या राजकीय कार्यकर्त्यांची व्यवस्था त्याच्यामध्ये करून टाका. पण पुढे काय, जे चाळीस पन्नास वर्षात तुम्हाला जमलं नाही ते दोन वर्षामध्ये जमणार आहे का? हा आयोग नेमल्यानंतर त्याला तुम्ही न्याय मिळवून देणार आहात का? आदिवासींच्या संदर्भातलं कुपोषण थांबणार आहे का इतक्या वर्षामधलं? कुपोषण आदिवासींचे याच ही आपल्याला शर्मेची बाबा या प्रगत राज्यामध्ये एका बाजूला सांगतात की आमचा जी डी पी इतका गेला आहे, आम्ही इतका पुढे गेलेलो आहोत, आमच्याकडे एवढा पैसा आहे, आम्ही राज्य महाराष्ट्र हे महाराष्ट्र देशामधलं दुसऱ्या क्रमांक राज्य झालं, गुंतवणुकीत पहिला क्रमांक आमचा आहे. अरे तुमच्या त्या क्रमांकाला घेता काय? तुमच्या मेट्रोचा उपयोग आमच्या आदिवासींना मागासवर्गीयांना काय? तुम्ही मेट्रो काढत बसाल, तुम्ही नॅशनल हायवे काढा, तुम्ही आमचा शक्तीपीठ का मार्ग काढा, तुमचा समृद्धी मार्ग काढा. अरे तिकडे काढायचं ते काढा, मेट्रो काढायचे तर काढा, तुमचे बोगदे करायचे ते करा, तुमच्या मन फोर लेन हायवेने सिक्स लेन हायवे करा, दहा लाईन हायवे करा. अरे पण आमच्या आदिवासींच्यामध्ये छोटे छोटे रस्ते तर करा की नाही? करोडो रुपये या ठिकाणी घेतात, त्याच्यावरचं कर्ज काढतात. आज हे राज्य आठ लाख कोटीच्या कर्ज, आठ लाख कोटीचं कर्ज तुमच्यावर आहे, नऊ लाख नऊ लाख कोटीचं कर्ज तुमच्यावर आहे. कधी नव्हतं एवढं राज्य खड्ड्यामध्ये कधीच गेलं होतं नऊ लाख कोटीचं कर्ज. पण तुमचं काय म्हणता ना, त्याला छाती मजबूत आहे, किती कर्ज घ्या आम्हाला घेऊ आम्ही त्याच्यामध्ये घ्या, त्याच्याबद्दल नाही, पण त्या आठ लाख कोटीतलं एक कोटी आदिवासी आदिवासींसाठी खर्च करा.
रस्त्यांसाठी खर्च केल्यापेक्षा यांचं कुपोषण थांबवण्यासाठी खर्च करा, त्यांच्या वैद्यकीय सेवांसाठी खर्च करा, त्यांच्या पाणीपुरवठा योजनांसाठी खर्च करा, त्यांच्या संरक्षणासाठी खर्च करा, त्यांना आदिवासींच्या घरासाठी करा. मला सांगावंच मंत्री महोदयांनी, तुम्ही आदिवासी मंत्री आहात, तुमच्या मतदारसंघामध्ये किती आदिवासी बंधू पक्क्या घरांमध्ये राहतात सांगा. सगळे झोपडीत, सगळेच अजून पाय तगड्याबरोबर करतात, उन्हातान्हामध्ये फिरतात, कुठे कुठे आंब्याच्या झाडाखाली का ते उंबे आंबे खाऊन जगतील, कुठे मोहाच्या फुलं पाडत बसतील, तिकडे फिरत बसतील. अरे काढलाय का या राज्यामध्ये आदिवासींच्या संदर्भामध्ये किंवा मागासवर्गीयांच्या संदर्भात? मागासवर्गीयांची काय परिस्थिती या राज्यामध्ये? तुम्हाला असं वाटतं का मागासवर्गीय पुढे गेले? अरे ज्या मागासवर्गीयांना वर्षानुवर्ष अन्याय सहन केला त्या मागासवर्गीयांना तरी न्याय मिळाला. तुम्हाला वाटतं की दहा लोक पुढे झाले, कोणी वकील झाला, कोणी जज झाला, कोणी मुख्य न्यायाधीश झाला, कोणी कलेक्टर झाला, मग सगळे मागासवर्गीय सुधारले असं तुम्हाला वाटतं काय? आजही गावकुसाच्या बाहेर वाड्या तांड्यामध्ये राहणारा मागासवर्गीय आजही जसाचा तसा आहे, सवलतीपासून तो वंचित आहे. आजही त्याला कुठल्याही सवलती त्या ठिकाणी मिळाल्या नाही. विशिष्ट याच्यापुरतं तुम्ही नका बघू, काही लोकांपर्यंत बघू नका काय मागासवर्गीय पुढे गेला, पण या मागासवर्गीयांचा स्वातंत्र्यपूर्व आम्ही अन्याय केला, ज्या प्रगत समाजाने त्यांनी अन्याय केला त्याला तुम्ही न्याय देणार आहात का? वर्षानुवर्ष ज्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी उपहास उपहास सहन केला, अवहेलना सहन केली. अरे लहानपणामध्ये मी पाहिलेलं त्या कालखंडामध्ये की गावामध्ये घुसताना मागासवर्गीय बंधू एखादा आला त्या ठिकाणी तर तो खाली पाय वा डोकं खावलून चपला हातामध्ये घेऊन असा घेऊन तो म्हणायचा जोहार मायबाप जोहार. अरे किती अन्याय केला तुम्ही, मग त्या अन्यायाची परतफेड आता करणार आहात की नाही? आजही त्यांना गावकुसाबरोबर तुम्ही राहतात, आजही त्यांना पंक्तीमध्ये स्थान नसतं, आजही त्यांना जेवणावळीसाठी आम्ही बोलवत नाही, अजूनही आमच्या मनामधला भेदभाव गेलेला नाही. मग ह्या नष्ट करणार काय आयोग तुमचा? सामाजिक सगळ्या व्यवस्था करू शकाल तुम्ही निर्माण, तुम्ही रस्त्या करू शकाल, पाणी करू शकाल, सगळं करू शकाल, पण जर समाजाने मनामनामध्ये विष पसरवलेला आहे तर तुम्ही कमी करू शकणार आहात का? नाही कमी करू शकणार. मग असे आयोग नेमून काय उपयोग आहे तुमच्यामध्ये? मला आदिवासींच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय की या ठिकाणी मी बऱ्याचदा जातो, आमच्याकडे आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहतोय, मी मोलगीला गेलोय, मोलगी, धडगाव, अक्कलकुवा, आमचा दिलावरसिंग दादा पाडवींचा आमचा वाड्या विहीर असो का तिकडचं खापरगाव असो का बा असेल, धडगाव, अक्कलकुवा, मोलगी या भागामध्ये आजही अशी स्थिती आहे अध्यक्ष महोदय की या सगळ्या भागात म्हणजे अक्कलकुवापासून सगळ्या भागामध्ये की त्या ठिकाणी कुठल्याही व्यवस्था डॉक्टरांच्या नाही. दवाखाने बांधले आहे, दवाखाने बांधले आहेत बऱ्याच ठिकाणी, पडके झाले, दवाखान्यात म्हणजे लाईट नाही, अवस्था दुरावस्था झाले. मागासवर्गीयांच्या शाळा झाल्या, आदिवासी आश्रमशाळा झाल्या, आदिवासी आश्रमशाळेची इतकी दुरावस्था आहे. अरे त्या मुलांना ते माणसं आहेत रे, माणसाचे पिल्लं आहेत ते, निदान त्यांच्याकडे बघून तरी जगा. काय कुपोषण बालकं दिसतात त्या शाळांमध्ये वगैरे वगैरे. त्यांच्यासाठी आलेल्या सगळ्या व्यवस्था असेल, त्यांच्यासाठी आलेल्या शाळांच्या व्यवस्था अन्नामध्ये अन्न पुरवठा करतात, पोषण आहार देत असाल, अन्न आहार देतात, गेला सगळा आदिवासींच्या नावानं गोल होतो, वरून ठेका निघाला, खाली मिळत नाही, तो तसाच कुपोषित आहे. त्यांच्यासाठी ज्या मेडिकलच्या व्यवस्था आहेत, ज्या काही मुली महिला बाळ आहेत, स्तनदा माता असतील, दूध आपल्या ह्याच्यामधल्या माळा असतील, गर्भवती महिला असतील, त्यांच्या संदर्भामध्ये काय काळजी घेता तुम्ही? कुठली काळजी घेताय त्याच्यापर्यंत? काय तुम्हाला मिळतंय? मला तर वाटते की हे सगळं तर सगळं सरकार जे कुणाचेही असतील, पण सरकार त्या लोकांचे टिंगल करत आहे. तुम्ही आज आदिवासी वगैरे या सगळ्या लोकांचे टिंगल करायला लागलं. कोणत्या सुविधा तुम्ही देणार आहात? आयोग निर्माण केल्यानंतर तुमच्या पदरामध्ये काय पडणार आहे? या ठिकाणी आम्हाला सरकारकडून हे पाहिजे की ह्याचा उपयोग काय होणार आहे? ह्या सगळ्या सामाजिक न्यायामध्ये आतापर्यंत अन्याय केला तो अन्याय दूर होणार आहे का? तक्रार केल्यानंतर त्या तक्रारीचे त्या ठिकाणी ताबडतोब एखादा आयोग आहे, त्या आयोगाचं कामकाज काय? त्यांनी तुम्ही सांगितलं तर आज कामकाज फार मोठं उद्देश व कारणांमध्ये दिलं की सामाजिक न्यायाच्या धोरणांची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं एक सामाजिक न्यायाच्या धोरणांची अंमलबजावणी करत सरकार करू शकत नाही, मंत्री करू शकत नाही, सामाजिक कार्यकर्ते करू शकत नाही, अंमलबजावणी नीट झाली नाही म्हणून यांच्या तक्रार करायची. आज मागासवर्गीयांच्या संदर्भामध्ये तुम्ही असेल हे तर ह्या याच्यामुळे होणार काय आहे? मला एक समजत नाही कशासाठी, कोणत्या कारणासाठी तुम्ही आणलाय. आणा, आणण्याबद्दल वाद नाही, उद्देश जर चांगला दिसतोय, पण त्याच्या अंमलबजावणी होईल का त्या ठिकाणी? तुम्ही करणार आहात काय सगळं तर सगळं? अहो हे करायच्या आधी तुम्ही तिकडे द्या ना मला, आम्हाला हे सगळं द्या. ज्या पालघर वाडा तालुक्यामध्ये, ज्या डहाणू तालुक्यामध्ये, ज्या मेळघाटमध्ये, ज्या आदिवासी तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर वगैरेच्या तांड्या वांड्यांवर कुठेतरी तुम्ही कुठेतरी आम्हाला सांगा की पूर्णपणे रस्ते मिळालेले आहेत, पूर्णपणे बसेस त्या ठिकाणी व्यवस्था आहे, आमचा आदिवासी विद्यार्थी त्या ठिकाणी आलेला आहे, शिष्यवृत्तीच्या व्यवस्था नीट पडत नाही, वेळेवर शिष्यवृत्ती त्यांना मिळत नाही, शिष्यवृत्ती वर्षानुवर्ष ढकलली आहे. आश्रमशाळांना असे आहे की ज्युनियर कॉलेजपर्यंत गेल्या त्यांना ज्युनियर कॉलेजपर्यंत तुम्हाला शिक्षक भरतीची परवानगी नाही. मग विद्या विचारू शकतो, विद्यार्थी संख्या जर ज्युनियर कॉलेजला आश्रमशाळामध्ये आली आहे तर त्या ठिकाणी शिक्षक भरतीला का परवानगी नको आहे? दोन वर्ष झाले प्रस्ताव तुमच्याकडे पडून आहे.
आदिवासी आश्रमशाळांच्या ज्युनियर कॉलेजच्या ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापकांची जागा भरण्याच्या संदर्भातले प्रस्ताव दोन वर्षापासून मान्यतासाठी पडून आहे. ते अकरावी बारावी शिकणार का? बाकीच्या ठिकाणी मान्यता लगेच मिळते, आदिवासीसाठी मान्यता काय मिळत नाही, मागासवर्गीयांसाठी मान्यता काय मिळत नाही? कशासाठी विलंब होतो या मान्यतेला? द्या, आश्रमशाळा अधिक प्रगत करा. तुम्ही पाहिलं आमच्या जा जरा बोयके साहेब, मी तुम्हाला निमंत्रण देतो आमच्या नंदुरबार तालुक्यामध्ये आश्रमशाळांची पाहणी माझ्या सहित करा. मी यायला तयार आहे त्या ठिकाणी, खेड्यापाड्या वाड्या तांड्यामध्ये सगळ्या ठिकाणी येतो, तुमच्या ठिकाणी तुमच्या बरोबर दाखवून देतो तुम्हाला की आमच्या नंदुरबार जिल्ह्यातली काय स्थिती आहे. अरे ज्यापेक्षा जनावरं बरे रे, जनावरं बरे. इतकी वाईट अवस्था आहे. माणसं नाही आहेत अरे, माणसाच्या पोरा आहेत म्हणायची वेळ ती त्या माणसाच्या पोटी जन्म घेतला म्हणून माणसाचं पिल्लू आहे, नाहीतर जनावरापेक्षा वेगळी परिस्थिती आज आदिवासी बांधवांची नाही. आणि मग या सुधारणा करणार आहात की नाही? अरे काय करता त्या प्रगत महाराष्ट्राला? काय करता तुम्ही मेट्रो करून? काय करता हजारो कोटी रुपये समृद्धी मार्गासाठी राहून? हे फक्त तुमच्या ठेकेदारांच्या पोटा भरण्यासाठी आहे. हे सगळं तुमची डेव्हलपमेंट आहे ते मुंबई पुणे मार्गावरच आहे. मुंबई पुणे नाशिक झाला ट्रँगल की संपला उभा महाराष्ट्रामधला आदिवासी मेला काय, जगला काय, मागासवर्ग राहिला काय, जगला काय, त्याला सन्मानाचं स्थान देण्यासाठी काहीतरी तुम्ही केलं पाहिजे, ते आजपर्यंत केलं नाही, म्हणून तुम्हाला असे आयोग निर्माण करण्याची वेळ आली आहे. हे आयोग कशासाठी निर्माण करता तुम्ही? आणि मग आतापर्यंत ज्या व्यवस्था तशा कोलमडल्या तशा या आयोगाच्या नंतरही काही फार काही परिस्थिती सुधारणा होईल असं नाही आहे, की फार तुमच्या पदरात मिळेल असं नाही आहे. प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका उईके साहेब, शिरसाट साहेब तुम्ही घ्या, खऱ्या अर्थाने घ्या, तळमळीने घ्या, मनापासून घ्या. अरे आमचे आहेत, हा मागासवर्गीय असेल, आदिवासी माझा आहे, माझा आहे, माझा भाऊ आहे. आमच्या घरात जशी व्यवस्था करतो तशी यांच्यासाठी करण्याचा करा, रक्ताचं राहते, आमच्या हाडानातच आहे ना, माणूस आहे ना तो. जगण्यासाठी काही करा ना तुम्ही. काय करता तुम्ही याच्यामध्ये? किती शिष्यवृत्त्या दिल्या यावर्षी? शिष्यवृत्ती अजून आली नाही. तुमचे फॉर्म भरायला ऑनलाईन पद्धतीने वेळ लागला, त्यावर काय कशासाठी? बोयके साहेब सांगा, शिष्यवृत्त्या वेळच्या वेळी का दिले जात नाही? वर्षभरासाठी का वाट बघावी लागते? महिन्याच्या महिन्या काय नाही दिले जात? मागासवर्गीयांसाठी असेल का आदिवासींच्या शिष्यवृत्तीसाठी? ज्या शिष्यवृत्त्या तुम्ही वैद्यकीय आपल्या विद्यार्थ्यांना फॉरेनला जाण्यासाठी काही देत होतात ती मदत थांबवली, लिमिटेड केली, थांबवली नाही, लिमिटेड केली. जाऊ द्या ना, हजार विद्यार्थी जात असतील बाहेर मागासवर्गीय आणि आदिवासी, जाऊ द्या त्यांना, का नको आहे त्यांना? त्यांना प्राधान्यानं जाऊ द्या, पण त्यांच्यासाठी कोटा.
तुम्हाला आता फक्त पंच पाचशेच मुलं जातील, पंचवीसच मुलं, कशासाठी? अरे जेवढे अर्ज आले असतील, पात्र असतील, त्याच्यामध्ये पैशाची कमी न पाहता, निधीची कमतरता न पाहता द्या. तुम्ही आतापर्यंत त्यांना काहीच दिले नाही, दहा टक्के काय देता त्यांना वीस टक्के द्या, जास्तीचा पैसा द्या त्यांना, आमच्या बरोबरीला स्थानावर आणा, आमच्या बरोबरीला आणा. आम्ही जसे सुधारित समाजामध्ये वावरतो त्यांना गाड्या द्या, घोड्या द्या, मारुती द्या, फरू द्या असं म्हणणार नाही, पण किमान चालण्यासाठी सायकल तर द्या. अरे जे सायकल दिले त्याला चालवता द्या, त्या सायकलमध्ये ठेकेदार घेऊन जातात. भांडे कुंडे वाढायच्या योजना आणतात, त्यासाठी भांडे आणतात, ते भांडे त्यांना मिळत नाही. रेशनच्या दुकानावरून तर कधीच रेशन मिळत नाही. रेशनच्या दुकानं त्यांच्या घराजवळ नसतातच. पहा बरं घराजवळ आहेत का रेशनचे दुकानं? वाड्या तांड्यापर्यंत रेशनचे दुकानं काढा, द्या ना त्यांना. आणूच शकत नाही, पैसाच नसतो. आमच्याकडच्या अर्ध्यापेक्षा जास्त मागासवर्गीय बांधव, आपल्या आदिवासी बांधव गुजरातमध्ये स्थलांतरित होतात. काय काम नाही, रोजगार नाही, धंदा नाही महाराष्ट्रामध्ये. प्रगत महाराष्ट्र आहे. निम्म्यापेक्षा जास्त आदिवासी या आत्तापासून म्हणजे आता दिवाळी लागली की सारेचे सारे गुजरातकडे स्थलांतरित होतात. मग ह्यांना स्थलांतरित इथे रोजगार द्या ना, रोजगाराच्या संधी त्यांना इथे द्या, त्यांना बाहेर जायची काय अवस्था करता तुम्ही? कशासाठी जायचं त्यांनी? आमच्या इथं करायचं आहे. अरे मला पाहिलंय तुम्ही ऊस तोडणे कामगार आमच्याकडचा सारा ऊस तोडणीवर कोण आहे हो रघुवंशी साहेब? आदिवासी बांधव. तिथंच प्रसूती, इकडे ऊस तोडताय आणि तिकडे प्रसूतीचा कार्यक्रम चालला. अरे काय तुमच्या ॲम्ब्युलन्सच्या काय हाल आहेत? कुठं तुमचा एकशे आठ असतो, नंबर फिरवा एकशे आठ आमच्या ॲम्ब्युलन्स अरे त्या भागामध्ये नाही आहे. सर्वत्र चांगल्या व्यवस्था एकशे आठच्या मी बऱ्याचदा कौतुक केलेलं आहे, पण त्या आदिवासी भागामध्ये एकशे आठचा अजिबात होत नाही, येतच नाही. तर म्हणतो येईल काय रस्ता नाही, पावसामध्ये ते इतकं हाल खराब आहे, कारण वर जायचं, वाड्या तांड्यावर जायचं, शिक्षक आहेत, शिक्षक नाही आहे. अरे तुम्हाला शिकवायचं आहे की नाही त्यांना? चांगल्या शाळा द्या, शिक्षणाच्या व्यवस्था द्या. आमच्या मुलं इंग्रजी शाळेत शिकतात, सी बी एस सीला जातात, तर त्यांना किमान प्राथमिक शाळेतल्या, आश्रमशाळेतल्या व्यवस्था तर नीट द्या. पण त्याही करणार नाही तुम्ही. आणि मग त्यांच्या नावानं म्हणाल की आम्हाला तेरा टक्के द्या आणि पंधरा टक्के द्या, बजेटमध्ये तुम्ही इतक्या तरतुदी करा. काय व्यवस्था आहे? उईके साहेब, जेवढ्या योजना आहेत तुमच्याकडे त्या योजनांचा तुम्ही आढावा घ्या. ज्या आढावा घेता तुमच्या इतक्या योजना आहेत त्याच्यामध्ये शेक शेकड्याच्या शंभराच्या वर योजना आपण केलेल्या आदिवासींसाठी, मागासवर्गीयांसाठी, पण त्या ठिकाणी प्रत्यक्ष खालपर्यंत हा पसान योजनाचा लाभ होतो की नाही बघा. मागासवर्गीयांसाठी तुम्ही एखादा एक हा केला. अध्यक्ष महोदय, या व्यवस्था निर्माण केल्याशिवाय या आयोगाला फारसं स्थान नाही असं माझं मत आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मला ज्या अनेक आहे असं मला अनेक वाटतं, मला नेहमी वाटतं या संदर्भामध्ये की माणूस म्हणून जगायची परवानगी त्यांना द्या.
बस, काही नको, काही नको. दोन घास पोटातमध्ये अन्न टाका, कुपोषणापासून त्यांना थांबवा, त्यांना त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा द्या. आजारपणामध्ये वैद्यकीय सेवा न मिळाल्यामुळे ज्या मरतात त्या ठिकाणी जे मरण पावले जातात, आज मोठ्या संख्येनं मृत्यू झालेले आहेत. मला आकडा सांगावं, कुपोषित बालकांचा आजचा आकडा सांगावं सरकारने. मी सरकारचं अभिनंदन करेल की आकडा मागच्या वर्षीपेक्षा कमी झाला, कधी वाढतच राहिलं. मग आयोग आणा, हे आणा कशासाठी? म्हणून माझी विनंती राहणार आज, आज सभापती महोदय की या संदर्भामध्ये हे आयोग वगैरेची अंमलबजावणी तुम्ही जरूर करा, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही आहे. परंतु ज्या सुविधा आदिवासींना द्यायच्या आहेत त्या त्यांना द्या, त्यांना संधी द्या, या जगामध्ये सन्मानानं जगायची संधी द्या, गर्वानं मान करता येईल त्यांनाही उंच, अभिमानानं उंच करता येईल. आणि त्यांच्या खालोखाल मग आम्ही सांगू की आमचा हा आदिवासी बांधव एवढा पुढे गेला, हा मागासवर्गीय बांधव एवढा पुढे गेला. तर मला वाटतं की या अधिवेशनामध्ये जे बिल तुम्ही आणतायत याचं खऱ्या अर्थानं त्याचा लाभ होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.